मैं आई हूँ एक मंदिर गुफा.
अरे, वैष्णोदेवी मंदिर.
वैष्णो देवी मंदिर.
हा.
ऐसे कोई बनाते, ऐसे बना, ऐसे फिर शॉर्ट का हो गया.
हाय, आम्ही आलो मंदिरात, वैष्णोदेवी मंदिरात दर्शन घ्यायले दिवाळीचं. तर चला, तुम्हाला पण दर्शन दाखवतो. छकुली सगळे चालले समोर समोर. हे बघा, इथं लहानसा रस्ता आहे, एक ही इंसान के लिए है. आता आलंच आहे आपला हे मंदिर. हे बघा, मंदिर केवढं मोठं आहे. पूर्ण दगडाचं बनलेलं मंदिर आहे, वैष्णोदेवी इन अहमदाबाद. हे बघा, गर्दी पण खूप असते सकाळपासून तर न करे. चला, नाही नाही, बंद आहे काय गुफा? हे बंद केला आता, नाही पहिले जात आहे. जा सकते. हे बघा, इकडे गुफा आहे. गुफातून बी जाऊ शकतो आपण, पण नाही जायचं. कोणी जातच नाही आता, पहिले जात होते सगळे.
बंद है यहाँ पे.
अंदर है बंद, थोड़ा सा क्रॉस लगा के रखा है. गर्दी पाहून घ्या. हे गुफा रोडवरच आहे, एकदम मस्त. हे बघ. आता इथून पडली गर्दी. हे बघा, गर्दी किती आहे. हा. हे पाहून घ्या, इथं पूर्ण गुफा आहे, गुफा. अंधार आहे पूर्ण, थोडा थोडा लाईट आहे फक्त. <laughs> छकुली नहीं झुक रही.
अब झुकेगी चकोली.
बैठ बैठ के चलो.
रुक जा, रुक जा, आंटी को जाने दे.
आपको तो बैठना पड़ गया नहीं. चलो, आराम आराम से, आराम आराम से. और क्यों आ रही पीछे?
<laughs>
मेरे को पता था ना पीछे छुपने
बहुत लंबा. पाहिजो बाई खाली.
चलते रहो, बहुत भीड़ हो गए.
आलो आम्ही दर्शन घेऊन बाबा. आता दर्शन इकडे घेऊ आता आपण. सीढ़ी से देख के चलो.
सीढ़ी से मैं तो बैठ के ही चलूंगी.
तीनों आगे आगे, मैं पीछे पीछे.
सब नहीं था पहले ना, पीछे जाते थे ना, पीछे जाते थे ना.
हाँ, अब सब बन गया ना. वैष्णोदेवी माता मंदिर पूर्ण एरिया. दर्शन करून बाहेर आलो. हे बघ टीका आणि एक सिक्का पण दिला त्यांनी. तर झालं आमचं दर्शन केलं आम्ही. नमस्कार. तर हे बघा, आता आम्ही देवी दर्शन घेतलं आणि देवी दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथं टुरिस्टवर आलो. हे बघा, इकडे खूप मस्त असं वातावरण आहे. इकडे कुवा आहे, कुवा, विहीर, विहीर आहे. मान्यता आहे म्हणजे त्या विहिरीमध्ये लोक काही सिक्के वगैरे टाकतात. फॉरेनर बी खूप येते इथं. तर चांगली जागा आहे. तर आम्ही इथं खूप वेळा आलो. तर तिकडून येता येता इकडे येऊ म्हटलं तर इकडे आलो. चला मग अंदर दाखवतोच तुम्हाला. बोल तानिया, क्या बोलना है? पाणी पिएगी?
मैं कुछ नहीं ये कुछ नहीं बोलेगी, बस पानी पीते रहेगी.
असं करशील, पाणीच पित राहशील. आल्याबरोबर तहान लागली. पाहायचं नाही, पावायचं नाही काय तुले?
तुले.
तुले हा.
तुले. तुले पावाचा नाही आहे.
मला तर पावायचं आहे, मी तर पाहिन.
हेलो दोस्तों, मैं हूँ, मेरा नाम है तान्या.
और मैं हकती रहती हूँ.
हे सगळं पुरातन काळाचं बनलेलं आहे. कोणता गोटा आहे तो आपला म्हणते ना, तो गोटा आहे. पूर्ण हे पुरातन काळाचं आहे, हे आपल्या ह्या काळाचं नाही आहे हे. अंदर विहीर आहे, चला पाहू आपण विहीर. हे पूर्ण एवढी हे इमारत आहे.
तू भी ऐसे
काही लोक बसले राहतात. तिकडे खाली विहीर आहे, जाऊ आपण. आणि हे बघा, हे इकडे पूर्ण गोल गोल इमारतीसारखं आहे. ते कोणाचा तरी राजवाडा असं नाही शायद. कुद, उडी मार.
ठीक है.
अरे ये ना तू. हाँ, चलो ना, आजा आ जाओ. अभी कुआ दिखेगा, कुआ, विहीर. पाहिजे बाई, पापाच्या पाशी उभी राह. हे पा, जुन्या काळचा विहीर आहे, खूप जुन्या काळची. भरली आहे डच्चा. अंधार आहे. सिक्के फेकते लोक.
पानी है वहाँ, पानी है ना वहाँ, काटे.
कुआ है, असं कसं कुआ है? अंदर से खोल होगा, पानी ज्यादा भरा है. पहले तो अपने ऊपर से देखते थे नहीं कुएं को. हे पहा, इथं कुवा, इथं विहिरीपाशी खूपच अंधार आहे. आणि हे बघा कसं वर काय पूर्ण पूर्ण सगळं अंधार अंधार आहे सगळं विहिरीमध्ये. ते बघ, तिकडे दिसते मागं विहीर. विहीर आहे पूर्ण. राजा महाराजाचं असून त्या काळचं, पुरातन काळाचं हे कोणाचं तरी महल असन, महल. हे पहा, पूर्ण असं मोठं मंदिर आहे. मंदिर नाही, महल, राजवाडा म्हटल्या जाते.
मेरा तो फोटो.
चला मग, आम्ही तिकडून पाहून आलो, पूर्ण घुमून आलो आणि आता इथं बसतो मस्त.
पानी की बोतल कहाँ रखी?
हे पण घ्या, इथं घास कशी आहे, एकदम मस्त गद्दा गद्दा लागते मस्त बसायला.
हेलो हेलो, हाँ बोलो.
पण घ्या, आ मस्त गद्दा गद्दा लागते.
ये સાલવો વાળા 2-3 વાર પછી સાલ નવ વર્ષ જાય સારું.
सगळे लोक बसले बघा आणि हे दोघं मस्त खेळून राहिले पूर्ण. इकडे तिकडे विहीर वगैरे पाहून आलं.
બોલો ને.
देव नाही आहे इथं, विहीर वगैरे आहे.
અત્યારે તો અડાલજ છે.
आणि आता इथं थोडा वेळ बसू आणि मग घरी जाऊ.
ફરવા ગયા તો
हे गद्दा मस्त आहे, मॅट असं गद्द्यासारखं आहे मस्त.
આજે લેવાનું છે.
लोक इथं खाणं पिणं अलाउड नाही आहे इथं, तर फक्त बसा, पाणी घेऊन येऊ शकतो फक्त.
તમારું બીજું કઈ
मस्त लागून राहिला मला हे.
વાંધો નહીં, તો કાલે કાલે આવીશ. હા, બીજું કોઈ તો કઈ તો જોડે આવી જાવ ઓર્ડર.
अशी दत्ते मस्त जाडी जाडी आहे पूर्ण घास. आणि हे दोघं मस्त
ના, હું થેલો લઈને નહીં આવતો અત્યારે ને, 2-3 દિવસ થેલો લઈને નહીં આવીશ.
खेळून राहिले.
તમે જે ઓર્ડર કે.
हे इकडे सगळं पूर्ण, इकडे सगळं मस्त वातावरण छान आहे मस्त.
હા
मजा दौड़ने के लिए ना बहुत अच्छी जगह है, बहुत दौड़ो.
हाँ, मजा आया?
हाँ, जान निकल गई.
जान निकल गई तो बोलता कैसा है फिर?
गीली घास है ये, बारिश की वजह से गीली घास.
ये देखो, सो रहे, सोने के लिए आए यहाँ. <laughs> आप तो पूरा दब गए अंदर ही.
मैं तो
<laughs> ये तो चकली तो पूरी दब गई. देखो, कीड़े वीड़े घसेंगे, कीड़े वीड़े होंगे.
હા, બાર
रेस.
पैर निकाल के बैठ ये.